संपूर्ण महाराष्ट्रभर लोकप्रिय झालेल्या आमच्या at the rate Kagal live या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा. हिसडा मारून सोने घेऊन पळून जाणाऱ्यांनापकडले.
रानातील काम आटोपून घरी परतणाऱ्या महिलेच्या गळ्याला धरून तोंड दाबून धरले व गळ्यातील एक तोळे सोन्याचा एकसर तोडून घेऊन पलायन केले. चोरट्यांना लोकांनी पकडले व त्यांना बेदम चोप दिला आणि कागल पोलिसांच्या स्वाधीन केले. हा प्रकार शुक्रवारी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास करनूर रामकृष्ण नगर दरम्यानच्या मार्गावरील माळ भागावर घडला. आरोपी प्रवीण अशोक निलगार, वय वर्ष अठरा, राहणार गल्ली नंबर सहा, सहारा नगर, रोई, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. तर दुसरा आरोपी विधी संघर्षग्रस्त बालक आहे. यांना पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्याकडून मुद्देमाल हस्तगत केला आहे. सौ अक्काताई संजय धनगर, वय वर्षे अठ्ठेचाळीस, राहणार करनूर, तालुका कागल यांनी कागल पोलिसात फिर्याद दिली आहे. त्यांच्या गळ्यातील एकोणचाळीस मनी असलेला रुपये साठ हजार किमतीचा सोन्याचा एकसर आरोपीने हिसडा मारून तोडून घेऊन मोटरसायकलवरून पलायन केले. कागल पोलीस ठाण्यातून व घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीवरून अक्काताई धनगर, रत्नाबाई धनगर व हौसाबाई धनगर या शेतीचे काम आटोपून घराकडे येत होत्या. रामकृष्ण नगरहून गावाकडे येणाऱ्या रस्त्यादरम्यानच्या सर्जेराव घाटगे यांच्या घराजवळ आले असता करनूर गावाकडून रामकृष्ण नगरच्या दिशेने दोन तरुण मोटरसायकलवरून जात होते. मागे बसलेल्या विधी संघर्ष मुलाने अक्काताई धनगर यांच्या गळ्याला धरून त्यांचे तोंड दाबून धरले व गळ्यातील एक तोळे सोन्याचा एकसर तोडून घेतला आणि तेथून पलायन केले. महिलांनी आरडाओरड केल्याने लोक गोळा झाले. लागलीच चोरट्यांच्या मागोमाग मोटरसायकलने पाठलाग केला. मत्तीवडे गावाच्या दिशेने गेलेले चोरटे दंडवते यांच्या उसाच्या शेतात लपून बसले. तरुणांनी त्यांना शोधून काढले, त्यांना बेदम चोप दिला व कागल पोलिसांच्या स्वाधीन केले. आरोपींच्याकडून आणखीन काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. मात्र घडलेल्या प्रकाराने रानात काम करणाऱ्या महिलांमधून भीतीचे वातावरण पसरले आहे. कागल पोलीस ठाण्याचे निरीक्षक गजेंद्र लोहार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नागेश खैरमोडे हे या प्रकरणाचा पुढील तपास करीत आहेत.